खोपोलीत नाका कामगारांची संघटना,आमदार, खासदार ठेकेदार झाल्याने कामगारांना गुलाम बनवतात, कैलास गायकवाड यांचा आरोप. कामाचे तास 8 तास केल्यास कामगारांची मागणी वाढेल आणि नोकर भरती होईल, परंतु भ्रष्ट सरकार लक्ष देत नसल्याचे सांगत निवडून दिलेले आमदार, खासदार कारखानदारांचे गुलाम होतात, नंतर आपल्या लोकांना गुलाम बनवतात, असा खळबळजनक आरोप कामगार नेते कैलास गायकवाड यांनी केला आहे. बिल्डरांनी कामगारांना त्रास दिल्यास आंदोलन करू असा इशाराही त्यांनी दिला आहे. खोपोली शहर झपाट्याने वाढत असून शहरात गृहप्रकल्पाची कामे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. यासाठी लागणारे कुशल अकुशल कामगार दीपक चौक, इंदिरा चौकामध्ये सहज उपलब्ध होत असले तरी हे कामगार सेवा सुविधांपासून वंचित असल्याने असुरक्षित जीवन जगत आहेत. त्यामुळे सर्व नाका कामगारांनी एकता युनियनच्या अधिपत्याखाली एकत्र येत खोपोली नाका कामगार संघटनेच्या फलकाचे उद्घाटन करण्यात आले.
कामगार दिनानिमित्त मी प्रथमतः तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. बाबासाहेबांनी जे कामगार कायदे आणले, त्या कायद्यामध्ये बाबासाहेबांनी 12 घंट्याची ड्युटी 8 घंट्यानंतर आली, 8 घंट्यावर झाली. परंतु हे जे शासनकर्ते जे बसलेले आहेत त्यांनी याच्याकडे संपूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. कारण 8 घंट्याच्या ड्युटी सगळ्यांना 12 घंटे दाबवले होते. आज जी बेकारी जी वाढलेली आहे, जी 8-12 घंट्याची ड्युटी जर 8 घंटे झाली तर 100 जिथे कामगार काम करतात तिथे 150 कामगार काम करू शकतात. म्हणजे जवळजवळ रोजंदारी पण मिळेल आणि इथली जी आपली तरुणांना जे रोजगार आहे तो रोजगार पण मिळेल. परंतु हे भ्रष्ट सरकार जे आहे या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. आणि इथले जे आपण निवडून देणारे उमेदवार असो, कार्यकर्ते, सरपंच असो, हे आमदार असो, यांना आपण निवडून देतो की संवैधानिक पदावरती बसल्यानंतर तुम्ही संविधानाप्रमाणे वागलं पाहिजे, संविधानिक काम केलं पाहिजे. प्रत्येक याच्या ग्रामीण भागामध्ये असो, शहरी भागामध्ये असणारा कारखाना, त्याच्यावर त्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे. परंतु तसं काही होत नाही. इथला आमदार असो, खासदार असो, तिथलं पहिले काम घेतो, त्या कारखानदाराचा तो पहिले गुलाम होतो आणि तो नंतर आपल्या लोकांना गुलाम करतो आणि 12-12 घंटे आपल्या लोकांना राबवत असतो. तर ह्याला वाचा फोडण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे. आज जे आपण इथे संघटित राहिले आहोत, मॅडम आपल्या बरोबर आहेत, ते एकत्र संघटित राहिलात तर पुढे साहेब बोलल्याप्रमाणे हे बिल्डरांना पण आपण बरोबर काम करून घेऊ शकतो. तर तुम्हाला अख्ख्या संपूर्ण तुमच्या युनियनला आणि या कामगारांना आपण सगळ्यांना एकजुटीने न्याय देऊ शकतो.
की स्वतःची बिल्डिंग जेव्हा बांधतो तेव्हा तो करोडो रुपये छापतो, परंतु त्या बिल्डिंगला पहिला पाया जो रचतो आणि पहिली सलई जी लावतो तिथली आपण बसलेली सर्व मंडळी आहेत. आपल्या सलईनेच बिल्डर हा 1 करोड रुपये त्या ठिकाणी त्या बिल्डिंगचे कमवतो. परंतु ज्या ठिकाणी जो नाका कामगार आहे, जो ही मेहनतीचा आणि कष्टाचा काम करतो, त्याच्या पदरामध्ये काय मिळत नाही. परंतु आपण या ठिकाणी अशी जी संघटना उभी केलेली आहे की जी नाक्यावरती उभारलेली संघटना ती एका जागी उभी राहून त्यांना त्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची कामं मिळाली पाहिजे.
कैलासजी गायकवाड सारख्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी सर्वजण काम करतोय. ते विविध क्षेत्रामध्ये काम करतात. त्यांच्या नेतृत्वाखाली जवळजवळ 170 रिक्षा युनियन काम करते. जवळजवळ माथाडीचे जवळजवळ 18 ते 19 कामगार आमच्या नेतृत्वाखाली काम करतायत. अशा गोरगरिबांच्यासाठी असणारा नेता म्हणून कैलास गायकवाडची आज खोपोली शहरामध्ये नव्हे तर तालुक्यामध्ये ओळख आहे. आपण ज्या संघटनेचं या ठिकाणी रोपटं लावलेले त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर होईल याच्यामध्ये आमच्या मनामध्ये तिल मात्र शंका नाही. आणि तुम्हाला आजच आम्ही या ठिकाणी शब्द देतो की आपल्या कामगारांवरती ज्या ज्या वेळेस अन्याय झाला त्या त्या वेळेस आपण जरी मुंबईवरून यायला जरी उशीर असेल तर आपल्या हाकेवरती कैलासजी गायकवाड आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आपण 24 तासात आम्हाला कधी या ठिकाणी बोलवा, आम्ही तुमच्या बरोबर या ठिकाणी सावलीसारखे तुमच्या मागे आम्ही उभं राहून.
घटनेत अशी दिली तर आपल्या कामगारांना काहीच म्हणजे काडीचंही गंध नव्हतं, तर या कामगारांचं काय होईल काय नाही होईल. बाबासाहेबांनी घटनेमध्ये असे लिहिलेलं आहे की कामगारांना त्यांचं PF झालं, त्यानंतर पेन्शन झाली, हे घटनेमध्ये बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे आपल्यासाठी. त्यानंतर मुलांचं शिक्षण महत्त्वाचं. मग आपल्यांना काही अशा गोष्टी आहेत त्या मिळत नाही, त्या बाबासाहेबांनी लिहिलेल्या आहेत घटनेमध्ये आणि त्याची अंमलबजावणी होत नाही. त्याच्यानंतर स्त्रियांसाठी बाबासाहेबांनी प्रसूतीसाठी सुट्ट्या दिलेल्या आहेत. हे असं घटनेमध्ये काही गोष्टी लिहिलेल्या आहेत आणि आपले कामगार असेच वंचित राहिले आणि त्यांच्यासाठी कोणच अशी संघटना उभी राहत नाही. तर आज ही कामगार संघटना आम्ही उभी केलेली आहे आणि आमच्या कार्यक्रमासाठी आलेले सर्व कैलासजी गायकवाड साहेब, त्यानंतर रोकडे साहेब, सर्व कांबळे साहेब यांची टीम आलेली आहे, मॅडम आलेले आहेत, यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि या कार्यक्रमाच्या नंतरही आमच्या मागं असे तुम्ही सतत उभे राहा आणि ज्या कामगारांची कामं झाली नाहीत त्या कामगारांच्या कामासाठी तुम्ही असंच हातभार लावा, हीच विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, कामगार एकता युनियन महाराष्ट्र कोषाध्यक्षा विनिता वालेकुंदी, महासचिव राजू वंजारी, सल्लागार राजेंद्र भिसे, रवींद्र रोकडे, दीपक खाडे, खोपोलीतील नाका कामगार संघटनेचे अध्यक्ष SR Gaikwad, उपाध्यक्ष भीमराव पवार, सेक्रेटरी संतोष कांबळे, खजिनदार मंगेश सकपाळ उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.